विद्यार्थी मित्रांनो, आज महिला व बालविकासचे जे पेपर झालेले आहेत तर त्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न कशा पद्धतीचे होते या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. बघा, आज महिला व बालविकास यावर आज जे प्रश्न विचारतात त्यामध्ये इंग्लिश सगळ्यात प्रथम आपण पाहूया. इंग्लिशमध्ये ज्या या ठिकाणी पॅराजंबलवरती प्रश्न विचारण्यात आले, पॅसेज आलेले होते. त्यानंतर सिनॉम्स समानार्थी शब्द विचारण्यात आले होते, अँटोनॉम्स विरोधार्थी शब्द, प्रोवर्ब्स म्हणजे म्हणी त्या ठिकाणी विचारण्यात आल्या होत्या. त्यानंतर विद्यार्थी मित्र वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजेच या ठिकाणी आपण समूहवाचक शब्द म्हणजे अनेक शब्दांसाठी आपण काय म्हणतो, एक शब्द त्या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. त्यानंतर फाइंड the एररवरती प्रश्न आला होता आणि टेन्सवरती प्रश्न देखील त्या ठिकाणी दिसले होते. ओके, त्यानंतर पुढचा घटक होता तो म्हणजे मराठी व्याकरण. आता बघा, मराठी व्याकरणामध्ये आपल्याला प्रयोगावरती प्रश्न दिसायला मिळाला. त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर म्हणी, ओके, म्हणीनंतर शब्दांच्या जाती, वाक्याचे प्रकार, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, आज्ञार्थी वाक्य या प्रकारे. त्यानंतर काळ यावरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. विद्यार्थी मित्र, बुद्धिमत्तेमध्ये बघा फक्त बुद्धिमत्तेवरच प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. ओके, बुद्धिमत्ता संदर्भात जे आहे ते प्रश्न हे फक्त बुद्धिमत्ते या विषयावरच आधारित दिसले आहेत. गणितावरती या ठिकाणी प्रश्न बघायला नाही मिळाला. त्यामुळे बुद्धिमत्ता हा विषय सर्वांनी व्यवस्थितरित्या या ठिकाणी करून जायचा आहे. मित्रांनो, अपडेटसाठी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, आगामी टी सी एसच्या जेवढ्या काही परीक्षा होतील त्या परीक्षेसाठी सर्वांनी काय करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा सर्वांना या ठिकाणी अपडेट या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. त्यानंतर बघा, आता बुद्धिमत्तेमध्ये कशा प्रकारचे आले तर संख्या मालिकेवरती जास्तीत जास्त प्रश्न दिसायला मिळाले. त्यानंतर अक्षरमाला, बघा टी सी एसचा जो पॅटर्न आहे संख्या मालिका आणि अक्षरमाला या घटकावरती जास्तीत जास्त मॅक्झिमम क्वेश्चन्स हे आपल्याला विचारले जातात. त्यामुळे हा पॉईंट आता ज्या विद्यार्थ्यांचा उद्याला पेपर आहे किंवा यानंतर होणार आहे तर त्यांनी हा कव्हर करून जायचा आहे. त्यानंतर गाळलेल्या जागा भरा यावरती देखील आपल्याला हा प्रश्न बघायला मिळाले होते. ओके, गाळलेल्या जागा भरा यावरती देखील आपल्याला प्रश्न हे बघायला मिळालेले होते विद्यार्थी मित्रो. त्यानंतर सामान्य ज्ञानाचा जर विचार केला तर सामान्य ज्ञानामध्ये बघा भरपूर प्रश्न होते. त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसच्या ज्या चालू घडामोडी होत्या तर दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडीवर जास्तीत जास्त प्रश्न हे त्या ठिकाणी दिसून आले होते. आता याच्यामध्ये बघा कशा स्वरूपाचे तर ज्या योजना आहे, योजना, निधनवार्ता या संदर्भात होते. ओके, सध्याच निधन झालेली रतन टाटाजी म्हणा किंवा स्वामीनाथनजी यांच्या संदर्भात जे आहे ते झाले होते. बघा, निधनवार्तेवर आधारित आपण एक महत्त्वपूर्ण हे जे आहे या ठिकाणी पाहणार आहोत, तर सेशनच्या माध्यमातून आपण ते कव्हर करूया. आता ते कशा पद्धतीने करायचे आहे ते आपण समजून घेऊ. चला बघा, त्याच्यावर व्हिडिओ बघायचा असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. त्या टाईपचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला त्यानंतर बघायला मिळेल. बघा आता इतिहास हा घटक बघूया. इतिहासामध्ये आपल्याला समाजसुधारक व्यवस्थितरित्या करून जायचा आहे. समाजसुधारकावरती या ठिकाणी मॅक्झिमम प्रश्न हे विचारले जात आहेत. ओके, बघा आज सावरकर, त्यानंतर महात्मा ज्योतिबाजी फुले यांच्या संदर्भात प्रश्न विचारले जाते. राज्यशास्त्रामध्ये विधिमंडळावर बघा आज विधिमंडळ आला, उद्या विधान परिषदेवर, लोकसभेवर, राज्यसभेवर त्यांच्या कलमा, सदस्य संख्या, जास्तीत सदस्य संख्या कुठे आहे, ओके, जास्तीत जास्त लोकसभा सदस्य संख्या कोणत्या राज्याला आहे, अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. तर ते प्रश्न आपण आपल्या चॅनलवरती घेऊया. त्यानंतर भूगोलामध्ये हवामानावर संदर्भित एक प्रश्न आला होता आणि महत्त्वपूर्ण म्हणजे महिला व बाल कायदा जे आहे त्याच्यावरती देखील प्रश्न त्या ठिकाणी दिसला होता. ओके, या स्वरूपाचे प्रश्न जे आहे ते आपल्याला बघायला मिळाले होते. मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज जे आहे ते या संदर्भात अपडेट या मिळत जातील. चला, धन्यवाद.